रास. मीन राशीच्या जातकांसाठी हा आठवडा नवीन संधी आणि नवीन आव्हाने दोन्ही घेऊन येणार आहे. तुम्ही तुमच्या मेहनतीने आणि दृढनिश्चयाने प्रत्येक अडचणीवर मात कराल. तुमच्या उत्साहामुळे तुम्ही कोणत्याही कामात या आठवड्यात अजिबात मागे वळून बघणार नाही. तुमच्या आरोग्याची विशेष काळजी घ्या. हा आठवडा तुमच्या करिअरसाठी चांगला असणार असून कामाच्या ठिकाणी तुमची छाप पडेल. तुमच्या कामाची प्रशंसा होईल. तुम्हाला नवीन जबाबदाऱ्या मिळतील. तुमच्या नेतृत्वातील प्रकल्पांमध्ये तुम्ही यश मिळवाल. तुम्ही तुमच्या सहकाऱ्यांसोबत मिळून काम केल्यास अधिक चांगले परिणाम प्राप्त करू शकाल. हा आठवडा चांगला असणार असून तुमच्या कल्पनांना मूर्तरूप देण्यासाठी उत्तम काळ आहे. आर्थिकदृष्ट्या तुमची आर्थिक बाजू या आठवड्यात चांगली राहणार असून अचानक धनलाभाची शक्यता आहे. दत्तगुरूंची उपासना आवश्यक असून तुमच्या मेहनतीचे योग्य मूल्य तुम्हाला या आठवड्यात मिळेल. तुम्ही तुमच्या खर्चावर नियंत्रण ठेवल्यास तुमची बचत देखील वाढणार आहे. गुंतवणुकीसाठी, विशेषतः दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी हा काळ चांगला आहे. प्रेम नातेसंबंधात अधिक गोडवा येईल. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत अधिक वेळ घालवू शकाल. नात्यातील गैरसमज दूर करण्यासाठी वाद सोडा आणि संवाद साधा. अविवाहित लोकांसाठी नवीन प्रेमसंबंध सुरू होण्याची शक्यता आहे. तुमच्या कुटुंबातील सदस्यांसोबतचे संबंध अधिक मजबूत होतील. या आठवड्यात मीन राशीच्या जातकांचे आरोग्य संमिश्र स्वरूपाचे राहणार असून खाण्यापिण्याकडे विशेष लक्ष देणे गरजेचे आहे. बाहेरचे खाणे शक्यतो टाळा. गरम पाणी प्या. नियमित व्यायाम करा. त्यामुळे तुमचा शारीरिक फायदा होईल. कामाच्या ताणामुळे थोडा थकवा जाणवू शकतो, त्यामुळे वेळेवर विश्रांती घ्या. पुरेशी झोप घ्या. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा चांगला असणार असून तुमच्या जुन्या मित्रांचा अभ्यासात योग्य ते सहकार्य घ्या. तुमच्या अभ्यासावर अधिक लक्ष केंद्रित करा. शिक्षकांचं मार्गदर्शन महत्त्वाचं आहे, तेव्हा त्याला महत्त्व देऊन शिक्षकांची वेळोवेळी मदत घ्या. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी या आठवड्यात काही चांगली बातमी मिळू शकते. शिक्षक आणि वरिष्ठांचे मार्गदर्शन तुमच्यासाठी फायदेकारक ठरेल. मीन राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे तीन, शुभ रंग आहे पिवळा, शुभवार आहे गुरुवार, शुभ दिनांक आहे एक, चार व सहा सप्टेंबर. व मीन राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, भगवान विष्णूची पूजा करा आणि रोज सकाळी ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा एकवीस वेळेला जप करा. त्यामुळे तुमच्या जीवनात सुखसमृद्धी आणि शांती निर्माण होईल आणि येणारे अडथळे तुम्ही सहज दूर करू शकाल.